वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात संभाजी ब्रिगेड अधिवेशनात पत्रकार ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्रीराम व स्वामी समर्थ यांच्यावर अश्लाघ्य अशी भाषा वापरत आक्षेपार्ह विधान केल्यानं त्याचे पडसाद आता सर्वत्र उमटत आहे. सिन्नर तालुक्यातही त्यांच्या वक्तव्याचा निषेध करत धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं sinnarpolice स्टेशनला निवेदन देऊन करण्यात आली. वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात संभाजी ब्रिगेडचे अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी ज्ञानेश महाराव यांनी श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्यावर अश्लाघ्य टीका केली. ज्ञानेश महाराव यांच्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्या. त्यातील काही क्लिप पाहिल्यावर कोणत्याही वर्गाच्या धर्माचा किंवा धार्मिक श्रद्धाचा अपमान करून धार्मिक भावनांवर अत्याचार करण्याच्या उद्देशानं बुद्धी पुरस्पर व
बुद्धी पुरस्कार.
दृष्ट हेतून कृती केल्याची भावना व्यक्त करत सिन्नर तालुक्यातील सकळ हिंदू समाज बांधवांनी एकत्रित येत sinnarpolice ठाणे येथे सर्व हिंदू समाजाकडून पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना ज्ञानेश महाराव यांनी संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात प्रभू रामचंद्र, स्वामी समर्थ आणि वारकरी संप्रदाय यांच्या चारित्र्यावर चिखलफेक केली आहे. जाणून बुजून हिंदू समाजाच्या भावना दुखावणे हा यामागील हेतू आहे. तरी सर्व हिंदू समाजाकडून ज्ञानेश महाराव यांचं हे वक्तव्य अतिशय चुकीचं आहे. तरी याबाबत कडक कारवाई करण्यात यावी व त्यांच्यावर FIR नोंदण्यात यावी ही सकल हिंदू समाजाची मागणी निवेदन देऊन करण्यात आली. स्वतःला पुरोगामी म्हणवत समाजात मिरवताना ज्ञानेश महाराव कायम हिंदू धर्म, हिंदू देवता, रूढी परंपरा यांना लक्ष्य करत असतात. चित्रलेखा साप्ताहिक सुरू असेपर्यंत त्यांच्या भोवती वलय होते. मात्र हे साप्ताहिक बंद पडल्यानंतर आता महाराव अडगळीत पडलेले आहेत. ना प्रसिद्धीच्या ज्योतात येण्यासाठी त्यांनी हिंदू धर्म आणि देवता यांना जाणीवपूर्वक लक्ष्य करण्यास सुरुवात केली आहे. सवंग प्रसिद्धीसाठी त्यांनी जो प्रयत्न केला त्याबद्दल त्यांच्या विरोधात sinnarpolice ठाण्यात निवेदन देऊन त्यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आला. या प्रसंगी इंजिनियर समाधान गायकवाड, इंजिनियर मीराताई सानप, पप्पू क्षत्रिय, संतोष शेलार, भगवान सेंदर, गणेश सरोदे, लखन खर्डे, सतीश आहिर, शरद हिरे, राजेंद्र तिवारी, अतुल उगले, संदीप व्यवहारे, प्रशांत पांगारकर, राहुल पवार, संतोष कदम, विलास कदम, ओमकार सानप आदी हिंदू बांधव आणि भगिनी उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
हा जो ज्ञानेश महाराव हा जो व्यक्ती याचा आम्ही सर्व हिंदू सकल समाजाच्या वतीने निषेध करतो. हा जो संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात बराळा, तसं हा आता सध्या यांनी एक फॅड झालेलं आहे की नेहमी हिंदू धर्म टोकून बोलायचं आणि कुणी आपल्याला काही बोलत नाही किंवा आपल्याला काही प्रतिसाद देत नाही, तर असा यांचा एक धंदा झालेला आहे. 10-5 लोकांनी एक टेंडर घेतले आणि यांनी कायम बरळायचं. मागे पण चौधरी इथं आले सिन्नरमध्ये आणि त्यांनी असं उन्हा दुनं आमच्या प्रभू रामचंद्राबद्दल बोलले, परंतु आता यात आम्ही सहन करणार नाही. आमची ही सिन्नरची भूमी ही क्रांतीची भूमी आहे आणि त्यांना आता उत्तर आम्ही जशाच तसं देऊ आणि आमच्याच धर्मावर पुन्हा पुन्हा यांनी येऊन टीका करायची, देवी देवताबद्दल बोलायचं, साधू संताबद्दल बोलायचं, स्वामी समर्थाबद्दल पण तो घाणघाण बोलला आणि आमचे सर्व हिंदू समाजाच्या यांनी हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाने आणि यावर त्वरित कारवाई करावी आणि यांना लवकरात लवकर अटक व्हावी अशी मी सर्व समाजाच्या वतीनं मागणी करतो. जय श्रीराम.
आम्ही इथे सर्व सिन्नर तालुक्यामधून सर्व ग्रामीण भागातून आणि शहरी भागामधून सकल हिंदू जे समाजाच्या वतीने आज sinnarpolice स्टेशनमध्ये जे ज्ञानेश महारकर हे पत्रकार जे सकल हिंदू धर्माविषयी आणि हिंदू धर्मातील देवदेवतांविषयी जे विचित्र प्रकारे त्यांनी वाच्यता केलेली आहे त्याबद्दल आम्ही इथे सर्वजण पोलीस स्टेशनमध्ये जमा होऊन त्या महारकरचा जाहीर निषेध करत आहोत. ते डोक्यात काहीतरी असा वेगळा उद्देश ठेवून जे सकल आपले विश्व हिंदू समाजाचे जे देवदैवत आहे त्या सर्व देवदैवतांचा त्यांनी अपमान केलेला आहे. राम जे आहे प्रभू रामचंद्र यांच्याबद्दल त्यांना काय माहिती आहे की त्यांनी इतक्या विचित्र भाषेमध्ये की जे आपण बोलायला सुद्धा आपल्याला लाज वाटेल अशा निर्लज्जपणे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आणि त्या वक्तव्य करत असताना त्यांनी रामाबद्दल केलं, श्री स्वामी समर्थांबद्दल केलं. स्वामींबद्दल त्यांना काय माहिती की ते बोलतात की संध्याकाळचे ते उघडे फिरतात, घरातल्या व्यक्ती फिरल्या तर चालेल का? स्वामींचं कार्य किती महान आहे. स्वामी समर्थ हा मार्ग जनसामान्यांना खूप छानपैकी मार्गदर्शन करून जे चुकीच्या मार्गाने जाऊ नये अशा नवीन पिढीला, युवा पिढीला, लहान मुलांना किंवा प्रौढ व्यक्तींना, ज्येष्ठांना सुद्धा चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून चांगलं घडवत आहे. अशा ज्या आपल्या हिंदूंच्या देवदेवतांना ते अपमानास्पद बोलतात आणि त्या स्टेजवर जे मोठमोठे नेते उपस्थित असतात, शरद पवारांसारखे, छत्रपती शाहूंसारखे, तेही खुशाल ऐकून घेतात. हे काय चाललेले महाराष्ट्रामध्ये? जर आपण हिंदू आहोत तर आपला हिंदू धर्म वाचवण्यासाठी आपण सर्वांनी एक होऊन सर्वांचं रक्त अगदी असं उसळलं पाहिजे की आपल्या हिंदू धर्माच्या देवदेवतांविषयी जर एवढ्या घाणेरड्या पद्धतीने आपलेच लोक बोलत असेल तर इतर धर्माचे लोक का हात घालून आपल्याला नष्ट करण्याचा प्रयत्न करणार नाही? ही सर्वांनी जाणीव ठेवून अगदी एक होऊन यांचा जाहीर निषेध आम्ही सर्व तर करतच आहोत, परंतु सर्वांनी एकत्र येऊन पुन्हा कुणीही अशी वाच्यता करू नये यासाठी सर्वांनी एकत्र येऊन यांचा बिमोड केला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.